बाबासाहेब आंबेडकरांचा
परभणी हत्याकांडाचा
जय असो, जय असो.
जय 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 भीम,
जय भीम, जय भीम,
जय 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 भीम,
जय भीम, जय भीम.
भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा
जय असो, जय असो. मिट्टी में मिल जाएगा. पोलीस प्रशासनाचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा.
जोर जुल्म की टक्कर में संघर्ष हमारा नारा है. हर जोर जुल्म की टक्कर में
संघर्ष हमारा नारा है.
काय पोलीस प्रशासनाचं करायचं काय? पोलीस प्रशासनाचं करायचं काय? परभणी पोलिसांचा अधिकार असो, परभणी पोलिसांचा अधिकार असो. सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे.
परभणी पोलिसांचं करायचं काय?
प्रत्येक वेळेस आपल्या बाबासाहेबांच्या बद्दल किंवा आपल्या संविधानाच्या बद्दल जो द्वेष केला जातो त्याच्या पाठीमागं कोण आहे? प्रत्येक वेळेस त्यांच्यातून जे गुन्हे होतात त्यांना माते फिरूचं नाव दिलं जातं. तर हे माते फिरू नसून हे जाणून बुजून केलेले द्वेष आहेत. हे बाबासाहेबांविषयी त्यांच्या मनात जो राग आहे हे ते व्यक्त करतात आणि माते फिरूंचं नाव देतात. तर या अशा माते फिरूंचा किंवा जे जाणून बुजून हे असे गुन्हे करतात त्यांना या सरकारने चांगला जाब दिला पाहिजे आणि चांगली शिक्षा दिली पाहिजे. आणि प्रत्येक ठिकाणी लक्ष देऊन जिथे जिथे महापुरुषांचे पुतळे आहेत, फोटो आहेत, तिथे चांगले संरक्षण दिलं पाहिजे, जेणेकरून की असे बाबासाहेबांचे अपमान नाही झाले पाहिजे, असं आम्हाला महिला आघाडीला वाटतं.
मनुवादी व जातीवादी ज्यांनी सोमनाथ सूर्यवंशी यांचा जाहीर हे ज्यांचा हत्याकांड झाले त्यांच्यावर मी श्रद्धांजली देते आणि जे मनुवादी त्यांनी त्यांचा हत्याकांड केली त्यांचा मी जाहीर निषेध करते आणि त्या सांगते.
जे घडलं कृत्य त्याबद्दल आज आपण हा स्मशान मोर्चा काढलेला आहे लोणावळ्यामध्ये. खरं तर हा तीव्र मोर्चा झाला पाहिजे, हा आपण कमी स्वरूपात काढलेला आहे. सांगायचं म्हटलं तर असं की आज आपलं संविधान हे त्याचा अपमान करण्यात आलेला आहे. संविधान म्हणजे आपला श्वास आहे. जर आपला श्वासच कोंडत आहे तर त्या भीम सैनिकांनी काय चुकीचं केलं? त्यांनी जो हात उचलला, काही का होईना काहीतरी कृत्य केलं. आज आपलं रक्त सळसळतंय. आप भीम सैनिक आहोत आपण, आपल्या समोर आपला श्वास दाबतायत, मग आपण त्यांचे हात धरले म्हणून आपली काय चुकी झाली का? ह्या पोलीस प्रशासनाने हे जे काय केलं ते चुकीचं केलेलं आहे. पहिली गोष्ट, त्यांनी जो अतिरेकी आहे त्याला हॉस्पिटलमध्ये ठेवलं आणि जो भीम सैनिक आहे जो चांगल्यासाठी हात उचलतो त्यांना हॉस्पिटलमध्ये जेलमध्ये टाकलं आणि त्यांच्यावर नको ते अत्याचार करून त्याला तिथंच त्याचा जीव गेला. खरं म्हटलं तर त्यांचा खोटा रिपोर्ट दिलेला आहे पोस्टमार्टममध्ये की हार्ट अटॅक म्हणून, पण त्याला हार्ट अटॅक नव्हता आलेला. त्याला ह्या पोलीस प्रशासनाने जास्त म्हणजे अतिप्रकारचं जास्त त्याच्यावर हे करून त्याला जीव जाण्यामध्ये भाग पाडलं. अशा ह्या पोलीस
ऑफ इंडिया यांच्या माध्यमातून आमचे आधारस्तंभ सूर्यकांतजी वाघमारे साहेब यांच्या नेतृत्वाखाली हा मशाल मोर्चा आम्ही आयोजित केलेला आहे. तर परभणी येथे जो संविधानाचा अपमान झाला आहे, अशा ह्या माते पिरूंना, या मनुवाद्यांना शासनाकडून कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे व जो आमचा बांधव शहीद झालेला आहे त्या बांधवाला न्याय मिळाला पाहिजे. त्याचे जे मारेकरी आहेत त्यांना तात्काळ फाशीची शिक्षा झाली पाहिजे. ही अशी आमची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने मागणी राहील.
मोर्चा वाघमारे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी काढलेला आहे. परभणी झालेला हत्याकांड आपल्या सर्व ज्ञात आहे. ज्या आपण ज्या व्हिडिओ व्हायरल झाल्या त्याप्रमाणे पोलिसच जसे काय आंदोलकांच्या मागे लागले होते आणि खुनशी प्रकारे त्यांच्या गाड्या फोडत होते. असं वाटलं का आंदोलक पोलीस आहेत का हे आहेत, आमचे कार्यकर्ते त्यांना आंदोलनाचा अधिकार आहे. पण पोलीस प्रशासनाने जे बळाचा वापर केला तो अतिशय निंदनीय आहे. मी आमच्या शाखेतर्फे आणि भारतीय बौद्ध महासभा मावळ तालुका रिपब्लिकन पार्टीतर्फे सर्व पोलिसांचा जाहीर निषेध करतो.
नोंदवण्यासाठी आला. खरं तर संविधानाचा फायदा तर सगळेच घेतात, पण जेव्हा संविधानावर काही लोकांकडून अशी घटना घडती त्यावेळेस आपणच रस्त्यावर उतरतो.
संविधान आपल्या बापाने केलंय, आपण त्याचं रक्षण करणारच, पण आपले जे कायद्याचे जे अधिकारी आहेत, ज्यांच्याकडे कायदा सुव्यवस्था आहे, त्या लोकांनी जर असा अन्याय अत्याचार केला तर यासाठी काय करायचं? तर आपण रस्त्यावर एक मोठ्या संख्येने उतरून त्या लोकांचा निषेध केला पाहिजे व प्रशासनाला जाग आणून द्यायला पाहिजे की असे कृत्य या महाराष्ट्रामध्ये, या भारतामध्ये चालणार नाही. जो कोणी मातेभिरू व्यक्ती आहे, हा मातेभिरू व्यक्ती नाही, हे जातीवादी किडे आहेत की जे ज्यांच्या बुद्धीमध्ये मनामध्ये जातीवादचा किडा आहे आणि तो कधीतरी असा सळसळ उठतो. तर अशा लोकांना चेचल्याशिवाय व कठोर शिक्षा झाल्याशिवाय या कृत्य थांबणार नाही. तर प्रशासनाला विनंती आहे की आपले आज दोन आंबेडकरी चळवळीतील लोक शहीद झालेले आहेत, तर यांच्या गुन्ह्याचा गुन्हा यांच्यावर दाखल करावा अशी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची मागणी आहे. तसेच ही आपले जे लोक शहीद झाल्यात त्यांना न्याय मिळण्याकरता आपण रस्त्यावर उतरणारच आहे. आज आपण मशाल मोर्चा काढला आणि पुढं साहेबांच्या आदेशाने एक मोठं जन आंदोलन उभारण्यात येईल तशी मी गवाही देतो. तसंच वेळ ज्यावेळेस वेळ पडेल.
आपण भावपूर्ण श्रद्धांजली दरवेळेला वाहतो. मनुवाद्यांना, आपल्या भीम अनुयायांना, रिपब्लिकन पार्टीच्या सर्व
ज्याला बोलायचं त्यांनी पुढे या. आता इथं नाव कोणाचं घेतलं जाणार नाही, ज्याला बोलायचं त्यांनी पुढे या.
राज्यकर्त्यांना कोणतं तरी संविधानाचा विटंबना करायची, कधी बाबासाहेबांच्या विचाराची, कधी बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना करून आपल्याला सर्वांना व्यस्त ठेवायचं आणि यांनी मात्र राजकारण करायचं, असं हे चालू न देता आपण सर्वांनी या लोकांचा धिक्कार करणं, निषेध करणं याच्यामध्येच आपल्याला व्यस्त ठेवतात, हे कुठेतरी थांबलं पाहिजे असं मला रिपब्लिकन पार्टी ऑफ
आंबेडकर यांच्या प्रतिमांना आणि विचारस्मृतींना विनम्र अभिवादन. आज या ठिकाणी आपण मशाल मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. त्यानिमित्तानं सर्व उपस्थित माझ्या बंधू भगिनींचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. मागील काही काळापासून आपल्या या समाजावरती अन्याय तर होत आलेलेच आहेत पूर्वीपासून, परंतु आता सुद्धा आपल्याला संविधान मिळाल्यानंतर सुद्धा आपण त्याच अन्यायाच्या माध्यमातून जर किंवा त्याच अन्याय जर अंगावरती घेऊन आपण जगत असेल तर ते आपल्याला ते झुगारून दिलं पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस आपल्याला बाबासाहेब हयात असताना बाबासाहेब हे आपलं कवच होतं, आपल्याला सुरक्षा देणार. बाबासाहेब गेल्यानंतर आपल्याला संविधानाच्या माध्यमातून त्यांनी आपल्याला एक सुरक्षा कवच आणि एक संरक्षण देणारं कवच आपल्याला दिलेलं आहे. आणि जर त्या कवचाला कोण हात लावत असेल तर आंबेडकरी जनता शांत बसणार नाही. आणि या कृत्यानं, परभणीतल्या या कृत्यानं आंबेडकर चळवळ ही सर्व स्तरातनं निषेध व्यक्त करत आहे.
सोमनाथ सूर्य
सोमू सूर्यवंशी यांची परभणी येथे जी हत्या झाली पोलिसांकडनं, त्या संदर्भामध्ये हा आपण आज मोर्चा काढलेला आहे, मशाल मोर्चा काढलेला आहे. खरं पाहायला गेलं तर शपथविधी होऊन फडणवीस हे मुख्यमंत्री झाले महाराष्ट्राचे आणि लगेच पाचव्या दिवशी हे हत्याकांड झालं. म्हणजे फडणवीसांचा पायगुण बघा कसा आहे, नेहमी अत्याचार हा आपल्यावरच होत असतो, आंबेडकरी अनुयायावरती अत्याचार होत असतो. आपण जर सर्वांनी मागील काही वर्षभरामध्ये जर पिक्चर पाहिला असेल जय भीम, तर त्या जय भीमची ही म्हणजे कृती, जो पिक्चर जय भीम दाखवला होता त्याचप्रमाणे या सीन झालेला आहे. कुणी ज्यांनी अन्याय केला नाही, अत्याचार केला नाही, जो फक्त त्या ठिकाणी गेला आणि सामील झाला तर अशाला घेऊन जेलमध्ये नेऊन त्याला मारहाण केली आणि डायरेक्ट सांगितलं नाही याला अटॅक आलेला आहे. त्या जय भीम मध्ये पण असंच दाखवलेलं आहे, जो कशातही नसताना दलित वस्तीवरती म्हणे दलित वस्तीवरती हल्ला करा आणि तिथले एक दोन आतमध्ये टाका आणि त्यांना म्हणजे असे हे आपल्यावरती नेहमी वारंवार अन्याय होत असताना आपण हा अन्याय सहन करायचा नाही. आज आपण हा छोटासा हा मशाल मोर्चा काढलेला आहे, पण ह्यानंतर आपण मोठा रास्ता रोको किंवा रेल्वे रोको असं आंदोलन करून परभणीच्या सर्वांना ज्यांना ज्यांना जे जे त्याच्यामध्ये शहीद झालेत त्यांना त्याच्यामुळे आपण आपल्याकडनं ही भावपूर्ण श्रद्धांजली राहील. आणि पोलीस प्रशासन तिथले जे आहे त्या पोलीस प्रशासन ज्यांनी ज्यांनी त्यांच्यावरती मारहाण केली असेल त्याच्यावरती मनुष्य वधाचा गुन्हा हा दाखल करावा. त्या ज्यांनी मारहाण त्यांना केली त्यांना त्या पोलिसांना फाशी व्हावा अशी तर आम्हाला.
या प्रसंगी शहीद सोमनाथ सूर्यवंशीला क्रांतिकारी जय भीम. सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजू एक कातिल में है. इथले जे मनुवादी आहेत, जातीवादी आहेत, त्यांना फार पूर्वीपासून आमचं जे काही अस्तित्व आहे ते डोळ्यामध्ये खुपत आलेलं आहे आणि संविधानाच्या अनुषंगाने अनेक वेळा त्यांनी ही चाचपडणी केलेली आहे. सोमनाथ सूर्यवंशी ही काय पहिली हत्या नाहीये. यापूर्वी संविधानाचं जंतर मंतर दिल्लीला दहन करण्यात आलं होतं, जाळण्यात आलं होतं. काही लोकांची वक्तव्य आहे की हे संविधान आम्हाला नको आहे, परंतु असं बोलून कुणाचं चालणार नाहीये. जाळल्याने काय संविधान संपलेलं नाहीये किंवा ज्या माथेपुरी, ज्याला कोणी माथेफिरू म्हटलं जातं, ज्याने परभणीला, तो तर हरामखोर आहे.
त्याने संविधानाची तोडफोड केल्याने संविधान संपणार नाही याची त्याला जाणीव नाहीये. परंतु तुम्ही जर आमची माणसं जर मारणार असाल तर तुम्हाला जशास तसं उत्तर हे दिलं जाणार आहे. सरकार नुकतंच सरकार स्थापन झालेलं आहे आणि अधिवेशनाचा कालखंड सुरू आहे. सरकारने म्हणाव्या तशा भूमिका अद्यापपर्यंत घेतलेला नाही, म्हणून या सरकारचा आधी निषेध केला पाहिजे. त्याचबरोबर ज्या पोलिसांनी हत्याकांड घडवून आणलेला आहे त्या पोलिसांवरती गुन्हे दाखल केले पाहिजेत. म्हणजे आपण व्हिडिओमध्ये पाहतोय की कुणीतरी एक माणूस आहे पोलिसांच्या वेशामध्ये भलताच काहीतरी वस्त्र परिधान केलेले आहे आणि तो आंदोलकांना मारहाण करतोय. या प्रत्येक व्हिडिओ क्लिपची आहे ना चौकशी झाली पाहिजे आणि त्याच्यातला एक एक गुन्हेगार जो आहे त्याला शोधून त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. बांधवांनो, संविधानाची नेहमीच पायमल्ली होत आलेली आहे. एखाद्या पुस्तकाचा कागद म्हणजे संविधान नाहीये. संसदेमध्ये नेहमीच संविधानाच्या प्रत्येक कलमाची पायमल्ली केली जात आहे. तेव्हा ज्या ज्या वेळेस अशा प्रवृत्ती उभ्या राहतील, आता सरकारला वाटलं असेल काल महाराष्ट्र बंदची हाक होती तेव्हा परभणीच्या ज्यांना करायचं होतं आंबेडकरवाद्यांनी त्यांनी कालचा बंद त्यांच्या पद्धतीने केला आणि हा विषय संपला. परंतु आजचा मशाल मोर्चा हा सरकारला चपराक आहे, कारण की ही लढाई अजून आंबेडकरवाद्यांकडून संपलेली नाही, कारण की आम्हाला अजून न्याय मिळालेला नाही. सोमनाथ सूर्यवंशीला जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत ही लढाई, हे आंदोलन आणि हे मोर्चे चालूच राहतील असा हा सरकारला इशारा आहे. सरकारने लवकरात
महाराष्ट्रालाच नव्हे तर जगाला, त्या देशाला झालेलं आहे की बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला ज्यांनी धक्का लावला, संविधानाची नासधूस केली, याचा मी ज्येष्ठ नागरिक संघाचा RPIच्या वतीने जाहीर निषेध करतो.
बंधू आणि भगिनींनो, परभणी येथे संविधान प्रतिकृतीची विटंबना झाल्याच्या नंतर जे आंदोलन झालं त्या आंदोलनामध्ये आंबेडकर अनुयायांनी जो संताप व्यक्त केला, खरं त्या परभणीमध्ये दुपारी 12 वाजेपर्यंत बंद पुकारण्यात आलेला होता, परंतु या बंद अतिशय शांततेने पार पडल्यानंतर काही समाजकंटकांनी या आंदोलनामध्ये घुसून शहरामध्ये मोडतोड केली, दलित वस्तीवरती हल्ला केला आणि त्याला प्रतिकार करण्याकरता आंबेडकरी समाज रस्त्यावरती उतरला. आणि पोलिसांनी पोलीस बळाचा वापर करून आंबेडकर अनुयायांना अमानुषपणे मारहाण केली. या सदर घटनेचा निषेध संपूर्ण देशभर होत आहे आणि आपण देखील मावळ तालुक्यामध्ये जोपर्यंत विधानमंडळाचं अधिवेशन चालू आहे तोपर्यंत प्रत्येक शहरामध्ये आपण मशाल मोर्चाचं आयोजन करणार आहोत. आज आपण लोणावळा शहरातून त्याची सुरुवात केलेली आहे. उद्या कामशेत मुक्कामी सायंकाळी 7 वाजता मशाल मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. खरं तर ज्या पद्धतीनं पोलिसांनी जात बघून मारहाण केलेली आहे, ही पोलिसांची कृती लोकशाहीला काळीमा फासणारी आहे. आंदोलन सगळेच करतात, सर्व पक्ष असेल, समाज असेल, धर्म असेल, परंतु ज्या ज्या समाजाचं आंदोलन कोणत्या समाजाचं आहे हे पाहून पोलीस जर लाठी हल्ला करणार असतील तर या देशाची लोकशाही धोक्यात आल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून समस्त आंबेडकरी समाज रस्त्यावरती उतरून आपापल्या परीनं निषेध व्यक्त करीत आहे. आज या ठिकाणी देखील आपण सर्वजण आलात. या आंदोलनामध्ये आपण सुरुवात केलेली आहे. सोमनाथ सूर्यवंशी हा खरं तर एक वडार समाजाचा कायद्याचा पदवीधर, जो वकिलीचं शिक्षण घेत होता आणि तो त्या परभणीमध्ये गेला असताना त्या ठिकाणी संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना झाली आणि त्याचा निषेध म्हणून तो रस्त्यावरती उतरला. ज्यावेळेस सोमनाथ सूर्यवंशी आणि त्याचे सर्व सहकारी रास्ता रोको आंदोलन करत होते त्यावेळेस ते शांत चित्ताने रस्त्यावरती बसून आपला निषेध व्यक्त करत होते. परंतु पोलिसांच्या वर्दीमध्ये काही समाजकंटक घुसले आणि त्यांनी जो भीमसैनिक दिसेल त्याला मारहाण करण्याची प्रक्रिया सुरू केली आणि त्यातून सोमनाथ सूर्यवंशीला अमानुषपणे मारहाण झाली आणि त्यातच त्याचा मृत्यू झालेला आहे. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या पोस्टमार्टमचा रिपोर्ट हा पोलिसांनी केलेल्या मारहाणीमुळेच झालेला आहे आणि म्हणून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन संबंधित पोलिसांवरती सदोष मनुष्यवधाचे गुन्हे दाखल करून त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे. जोपर्यंत त्यांच्यावरती कारवाई होणार नाही तोपर्यंत आपलं आंदोलन हे चालूच राहणार आहे. आज आपण सर्वजण या आंदोलनामध्ये बहुसंख्येने उपस्थित राहिलात आणि परभणीच्या आंबेडकर अनुयायांच्या पाठीशी उभा महाराष्ट्र उभा आहे हे दाखवून देण्याकरता आपण सर्वजण उपस्थित राहिलात. मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. या आंदोलनाचं नेतृत्व करणारे आंबेडकर अनुयायी पॅन्थर नेते विजय वाकोडे हे खरं तर या आंदोलनामध्ये पहिल्या दिवसापासून होते. काल देखील त्यांचं या परभणीच्या हत्याकांडाचा ताण सहन न झाल्याने त्यांचं हृदयविकाराच्या धक्क्याने निधन झालेलं आहे. मी सोमनाथ सूर्यवंशी आणि विजय वाकोडे यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्याकरता सर्वांना 2 मिनिटं उभं राहण्याची विनंती करतो आणि त्यानंतर आजचं आंदोलन आपण स्थगित. या पोलिसांचं करायचं काय? परभणी पोलिसांचा अधिकार असो.